नमस्कार सर्वांना, आज आपण कारळ्याची चटणी कशी करायची ते पाहणार आहोत. 1.5 वाटी कारळ्यासाठी 0.75 वाटी इतका लसूण घेतलेला आहे. 2 चमचे लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घ्यायचे आहे. मीडियम गॅसवर कारळे छान भाजून घ्यायचे आहेत. कारळे खरपूस भाजल्यामुळे चटणीला छान स्वाद येतो. ह्या चटणीला लसूण थोडासा जास्त घालावा लागतो, म्हणजे चवीला खूप छान लागते. सर्वात पहिले आपण कारळे बारीक करून घेऊया. कारळ्याची पावडर, लसूण, लाल मिरची पावडर, मीठ हे सर्व पुन्हा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. त्यामुळे चटणी एकजीव होण्यास मदत होते. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता चटणीला सर्व साहित्य घातल्यामुळे रंग किती छान आला आहे आणि चवीला खूप अप्रतिम लागते. एका काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवा. 2 महिने ही चटणी चांगली राहते. नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट करून सांगा. धन्यवाद.